नमस्कार, माझे नाव भाग्यश्री भरत नलवडे. मी राहणार तरडगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर हे माझे गाव. मी आता दहावीमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी जय मल्हार विद्यार्थी व विद्यार्थिनी या वसतिगृहात व शाळेत प्रवेश घेतला. इथे येण्याआधी मी आमच्या गावातील श्री संत यादव बाबा माध्यमिक विद्यालय या शाळेत शिकत होते, परंतु काही कारणांमुळे ती शाळा बंद पडली आणि मला चिंचोली मोराची या शाळेविषयी माहिती मिळाली. इथे पण इथेसुद्धा ॲडमिशन फुल झाल्यामुळे मला प्रवेश मिळत नव्हता, पण खूप रिक्वेस्ट करून सरांनी मला प्रवेश दिला. मी जेव्हा पहिल्यांदा इथे आले तेव्हा मला शाळेचा व वसतिगृहाचा परिसर अत्यंत आवडला. या वसतिगृहात इयत्ता पाचवीपासून मुली राहतात. या वसतिगृहात सर्व प्रकारच्या सुविधा दिल्या जातात. मोठ्यांचा आदर करणे इत्यादी गोष्टी शिकवल्या जातात. आम्हाला शाळेत पुस्तकी ज्ञानासह जगात कसे जगावे हे सुद्धा शिकवले जाते. वसतिगृहातसुद्धा चांगल्या प्रकारचे जेवण दिले जाते. या वसतिगृहात माझासुद्धा उत्तम प्रकारे अभ्यास झाला आहे आणि मला खात्री आहे की मला दोन हजार पंचवीसच्या एस एस सी बोर्ड परीक्षेत पंच्याऐंशी टक्क्यांच्या पुढेच मार्क्स पडतील आणि इथल्या शिक्षकांनीसुद्धा माझ्याकडून व सर्व विद्यार्थ्यांकडून तशी तयारी करून घेतली आहे. गेली पाच वर्ष जय मल्हार या शाळेचा शंभर टक्के निकाल लागला आहे आणि यावर्षीसुद्धा दोन हजार पंचवीसच्या बॅचचा शंभर टक्के निकाल लागेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.